तू म्हणलं माझ्या लक्षात नव्हतं, मी बघायला लागलो तुझ्याकडे.
छोटंसं आंब्याचं झाड आहे, ह्या आंब्याखालीच आम्ही तंदुरी करणार आहोत. तर आज होणार आहे वेगळा बेत, कारण आम्ही यापूर्वी कधी तो व्हिडिओ मी टाकला पण नव्हता. एक वेळ केली होती, त्यानंतर काय नाही. तर आज आम्ही चाललो आहे chicken tandoori करायला रानामध्ये. तर दोघंजणच आहे, बाकी सगळी इकडे तिकडे पुन्हा मुंबईला वगैरे गेलेत. आणि पहिले आम्ही अख्खी कोंबडी घ्यायची बोललो, तर ती निघली दोन अडीच किलोची, तर नको बोललो एवढी. मग आम्ही कटिंग करून म्हणजे तंदुरीसारखेच पीस केलेत आणि मग एक किलोच्या हिसाबानं अशी घेतलेली आहे. तर तीच तुम्हाला आज रेसिपी म्हणजे हे बघायला भेटणार आहे डोंगराच्या पायथ्याशी, आमच्या शेतातच आहे तिथे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. जे वरती घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या खालीच पूर्ण शेती जी आहे ती आमची आणि आमच्या भावकीची आहे. आता ही जी साईड पट्टी आहे ना, ती ह्यासाठी बांधलेली आहे की गौरेडा आतमध्ये येऊ नये म्हणून. तर असं नाही की किती तोडून येऊ शकत नाही, कारण भरपूर ठिकाणी काय करतात, करंट वायर यूज करतात. त्यामुळं म्हणजे करंट म्हणजे त्यांना काही इजा होत नाही, नॉर्मली चटका लागतो एवढंच. त्यामुळे त्यांना वाटतं की ती वायरच लावलेली आहे आणि त्यापासून शेतीचं वगैरे संरक्षण होतं आहे. इथे वरणा ह्या बांधांना भरपूर होता, पण गौरड्याने सुपडा साफ केला यावर्षी. तर ही जी समोर दिसते ही खोप आहे, रात्री राखण्यासाठी येतोय. बाकी जो वरणा जो उरलेला आहे, म्हणजे आपण सिटीमध्ये पावटा वगैरे बोलतो, लोक बोलतात, तर तो राखण्यासाठी ही खोप केलेला आहे. आणि रात्रीची इथं झोपावं लागलं झोपायला लागतंय, कारण गौरेडे ह्या जंगल जवळच असल्यामुळे ना सुपडा साफ करून टाकतात. कुठे का होईना थोड्या थोड्या अशा वरण्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. ह्या एकदम गावठी आहेत, अस्सल गावठी एकदम. याच्या आमटीना खतरनाक मस्त होते एकदम, चवीला भारी असतात. आणि बाजारी जो वरणा असतोय तो वरणा एवढा चवीला नसतोय आणि एवढा हे नसतं, आमटी वगैरे किंवा भाजी त्याची एवढी काही खास होत नाही. हा वरणा भरपूर लोक कॉल पण करतात की आम्हाला इतके किलो लागतील, आम्हाला इतके किलो लागतील वगैरे, कारण आम्ही विकतो, पण ह्यावेळी आम्हालाच विकत घ्यायची पाळी आलेली आहे, कारण भरपूर गौरड्यांनी नुकसान वगैरे केलेलं आहे. आता थोडा गौरड्यांनी खाल्लेलं नाही तर पूर्ण हे शेत ना हिरवगार तुम्हाला दिसलं असतं ह्या महिन्यातसुद्धा, मी सॉरी जानेवारी महिन्यातसुद्धा. मला आता जायचं आहे, आम्हाला पुढे जायचं आहे तिकडे. छोटंसं आंब्याचं झाड आहे, ह्या आंब्याखालीच आम्ही तंदुरी करणार आहोत. वरती जंगल आहे आणि इकडे नजारा आहे ना मस्तपैकी बघण्यालायक आहे. आंब्याच्या वरती जरा सावली कमीच आहे, त्यामुळं आम्ही खालच्या साईडला प्लॅन जरा बदलला, खालच्या साईडला करूया बोललो. तंदुरी मसाला भेटला नाही, त्यामुळे सिक्स्टी फाय मसाला आणला आहे, चालून जाईल काम. किलोवर आणलं आहे, दोन लेग पीस घेतलेत मस्तपैकी आणि हे घेतलं. आणि आता आम्हाला हे कटिंग करायचं आहे, पहिलं धुवूया मस्तपैकी.
मसाला शिरण्यासाठी आपण गेला कट मारूया.
त्याला लेग पीस लाल करणार ना?
हां,
लेग पीस लाल करणार नाहीस काय?
कधी
त्याला होईच खायचं दोघांनी अक्का अक्क.
अक्का राहू दे मग, थोडे आहेत ना,
तर खाया मग ते म्हणजे खाय
नंतर कट करूया की मग शिजल्यावर.
खा जाऊ ना.
जी काही रेसिपी नाही तर बघून काय काय टाकते, जिरे बिरे काय टाकून
हो काढा. तू म्हणलं माझ्या लक्षात नव्हतं, मी बघायला लागलो तुझ्याकडे. पण ते तसं राहणार नाही रे एखादं. काय बांधायला आहे का त्याला?
चिक्कूल आणायला पाहिजे, बांधायचं नाही असंच. पाणी संपलं होतं, ते आता नळाला जे बोर्डातून झऱ्याचं पाणी येतं ते थोडं प्यायला घेतलं आहे. आणि आता आम्हाला आपल्याला इथं हवं आहे आता चिखल, तर चिखल आता आम्ही नेण्यासाठी इथं आलो आहे. आणि तो फंटर तिकडे लाकडे काढतोय. वैशी ठेव, कारण ती पेटते बारीक बारीक पेटते. आम्ही आता चाललो आहे साईडला एक जंगलामध्येच लाकडं आणायला, साईडलाच आहे त्यामुळे भरपूर गावते. थोडी स्टार्टिंगला आम्ही आजूबाजूची गोळा केली होती. चल मी घेतो.
आम्ही दोन तीन शेंगा घातलेल्या, पोपटी गेली आहे तयार. ती बी तिथे काय उकडलेल्या शेंगांना मडक्या मारल्या ना एक नंबर लागतात. अरे बापरे, काळा कोळसा झाला. खांब मस्त लागते. राहू दे तसंच इंगाळ साईडने राहू दे, थोडी हे होऊ दे. खाली मी दगड ह्याच्यासाठी लावलेत की खालून जर माती लावून जर तसं ठेवलं असतं तर खालून त्यांना ऊब अजिबात भेटली नसती. आणि ह्यामध्ये चान्सेस कसं असतात, दगडं तापून त्यांना खालून पण ऊब भेटू शकते. त्यामुळे मी खाली दगडं लावल्यात आणि ती अंतराळ राहिलं आणि साईडने जाळ वगैरे लागायला म्हणजे इंगळ वगैरे पूर्ण मॅरिनेट आतमध्ये ते उबून उबून शिजेल ह्यासाठी लावलेले आहेत ते. पानं पाहिजे
ताताला ठेवून खायचा होता.
लाकूड झालं इथे, लाकूड जरा सुरी देऊ घ्या. पूर्णपणे शिजलेलं आहे मस्त. तर मस्तपैकी तंदुरी आमची रेडी झालेली आहे. वाटलं होतं शिजतं की नाही काय माहीत आतमध्ये, पण शिजलं आहे मस्तपैकी. म्हणजे जरासं नॉर्मल, म्हणजे एक नव्वद टक्के तरी पूर्णपणे शिजलं आहे. नॉर्मल थोडंसं हे वाटतं.
काय पूर्ण शिजलं शिजले ओके.
मस्तपैकी इकडं तंदुरी, इकडं दही कांदा बनवलेला आहे आणि फंटरनं चालूच केलेला आहे. तर मंडळी या खायला
लवकर या.
आम्ही चालूच केलं आहे. झाले मस्त. तर मसाले वगैरे भरपूर टाकलेले, दही वगैरे टाकलेले, त्यामुळं झाले चांगलं. तसं आम्ही तंदुरी वगैरे कधी बनवलेली नाही. एकदा बनवली होती चुलीवरती अशी डायरेक्ट, ती करपली होती. प्लॅन होता की डब्यामध्ये करायची, पण डब्यामधली जरा करपते म्हणून मग प्लॅन कॅन्सल, म्हणलं सिल्वर फॉईलमध्ये करूया.
तर हा होता एक सहज केलेला व्हिडिओ, म्हणजेच शेता रानावनातील तंदुरीचा नॉर्मल. जास्त आम्ही चिकनची पार्टीचे व्हिडिओ असतात, असे नॉर्मल वगैरे ह्याचेच असतात, कधीतरी असंच बघायला भेटतात, कौलं फ्राय किंवा तंदुरी वगैरे. तर हा मी व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. तर भेटूया आता अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.